नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
क्रिकेट विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. बीसीसीआयने भारतीय क्रिकेट संघाच्या टायटल स्पॉन्सरशिपसाठी निविदा मागवल्या आहेत, पण यावेळी एक महत्त्वाची अट ठेवली आहे. सरकारच्या नवीन Online Gaming Act 2025 मुळे बीसीसीआयने आता Real Money Gaming आणि क्रिप्टोकरन्सी कंपन्यांना या प्रक्रियेतून पूर्णपणे वगळले आहे. हा निर्णय विद्यमान स्पॉन्सर Dream11ने करारामधून बाहेर पडल्यानंतर आला आहे, कारण सरकारी निर्बंधांमुळे Dream11ला आपले Real Money Gaming operations बंद करावे लागले. बीसीसीआयच्या म्हणण्यानुसार Dream11वर कोणताही दंड आकारला जाणार नाही, कारण हा निर्णय सरकारी कायद्यामुळे झाला. बीसीसीआयने मंगळवारी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, ज्यात तंबाखू, मद्य आणि सार्वजनिक नैतिकतेला धक्का पोहोचवणाऱ्या सामग्रीशी संबंधित कंपन्यांना देखील वगळले आहे. याशिवाय सरोगेट ब्रँडिंगलाही परवानगी नसेल. बीसीसीआयने निविदा सादर करण्याची अंतिम तारीख 16 सप्टेंबर 2025 निश्चित केली आहे. याचा अर्थ Team India 9 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या Asia Cup मध्ये कोणत्याही मुख्य स्पॉन्सरशिवाय मैदानात उतरेल.